घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे कोरोनामुक्त दिवाळी निमित्त गोरगरीब जनतेला फराळ वाटपाचा कार्यक्रम झाला संपन्न. दिवाळीच्या सणानिमित्त धुळे शहरातील गोरगरीब, वंचित, कोणाचाही आसरा नसलेले गोरगरीब जनतेला अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मराठा महासंघातर्फे विविध उपक्रम राबवण्याचा छोटासा प्रयत्न असतो. महामारीमुळे आनंदाने दिवाळी उत्साह साजरा करता आला नाही. त्यातच ज्यांना कोणाचाही आसरा नसतो ती जनता उपाशी राहू नये व त्यांनाही दिवाळीचा फराळाचा स्वाद घेता यावा यासाठी मराठा महासंघातर्फे हा उपक्रम राबवण्यात आला, असे अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगन ताकते यांनी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष जगन बापू ताकते, शहर अध्यक्ष विक्रमसिंह काळे, जिल्हा संघटक बाजीराव खैरनार, सचिव अमोल साळुंके, शहर सचिव पवन शिंदे, संघटक आशिष देशमुख, खजिनदार सतीश गिरमकर, संजय बागुल, अक्षय पाटील, रमेश मराठे, सुरेश सूर्यवंशी, संजय बाबा बेतकर, नरेश गायकवाड, दीपक गिरमकर, देवीदास पवार, दिनेश चव्हाण, अमृत मराठे, दत्तात्रय कल्याणकर, विकास मराठे आदी फराळ वाटप करताना उपस्थित होते.
धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. गोरगरीब जनतेला, ज्यांना कोणी आधार नाही, ज्यांना कोणी सहारा नाही, अशा व्यक्तींना आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने फराळाचं वाटप केलं आहे. आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत असतो, तरी हा एक नवीन उपक्रम आम्ही आज यावर्षी राबवला आहे. तरी आम्हाला काय म्हणतो, गोरगरिबांची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही सर्वांनी आज सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज आम्ही हे दिवाळीचे फराळ आम्ही सर्व गोरगरिबांना वाटलं आहे. शहरातील जे गोरगरीब आहेत त्या सर्वांना आम्ही ठिकठिकाणी जाऊन सनी मंदिरात आणि दर्गा बिरग्यामध्ये जाऊन सगळी आम्ही जे जे गोरगरीब आहेत त्यांना आम्ही सर्वांना दिवाळीचे वाटप करत आहोत. तरी ही गोरगरिबांना ही दिवाळी खूप आनंदाची जावो असे आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.